नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण AGRISIA AGRO या कंपनीच्या कॅल्बा या प्रोडक्टविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. कॅल्बामध्ये आपणाला चार अन्नद्रव्याचं मिश्रण हे पाहायला मिळतं की ज्याचा वापर आपण भाजीपाला पिके किंवा फळशेतीमध्ये हा करत असतो. त्याबरोबरच याचं वापरण्याचं प्रमाण असेल, वापरण्याची योग्य वेळ असेल, किती प्रमाणात वापरावं किंवा आपल्या पिकामध्ये कोणती डिफिशियन्सी दूर करण्यासाठी हे मदत करतं किंवा कोणत्या स्टेजला वापर केल्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट किंवा परिणाम हा प्राप्त होईल, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. कॅल्बा की ज्याच्यामध्ये आपणाला चार मायक्रोन्यूट्रनचं किंवा जे आपणाला दुय्यम अन्नद्रव्य पाहायला मिळतात की ज्याच्यामधील कॅल्शियम व मायक्रोन्यूट्रनमधील तीन अन्नद्रव्याचं मिश्रण हे याच्यामध्ये पाहायला मिळतं. तर ते किती प्रमाणात पाहायला मिळतं किंवा आपण कोणत्या स्टेजला आपल्या पिकामध्ये त्याचा वापर करावा. आपणाला प्रामुख्याने याच्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन, झिंक व मॅग्नेशियम या चार अन्नद्रव्याचं आपणाला मिश्रण हे याच्यामध्ये पाहायला मिळतं की ज्याचा वापर आपण आपल्या पिकामध्ये हा करत असतो किंवा पिकामध्ये याची गरज या आपणाला अत्यंत महत्त्वाची असते. याच्यामध्ये आपणाला जे कॅल्शियम आढळतं किंवा चार अन्नद्रव्ये जे आढळतात ते आपणाला पूर्णपणे ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये आढळतात की ज्याच्यामध्ये आपणाला कॅल्शियम हे आपणाला ऑक्साईड फॉर्ममधील पाच पॉईंट सहा टक्के, त्याबरोबरच आपणाला बोरॉन हे हे सुद्धा ऑक्साईड फॉर्ममधील सहा पॉईंट चार टक्के, झिंक हे देखील आपणाला सहा पॉईंट दोन टक्के ऑक्साईड फॉर्ममधील पाहायला मिळतं व मॅग्नेशियम हे झिरो पॉईंट नऊ टक्के आपणाला पाहायला मिळतं. म्हणजे आपण ज्यावेळी फवारणी कर त्यावेळी आपणाला चार अन्नद्रव्याची ही पिकामधील गरज किंवा पूर्तता हे आपणाला करता येते. याचा वापर कधी करायचा किंवा कश कोणत्या स्टेजला करायचा, आपण याचा वापर प्रामुख्याने फ्लॉवरिंगपासून हार्वेस्टिंगपर्यंत किंवा मॅच्युरिटी स्टेजपर्यंत हा आपल्या पिकामध्ये करू शकतो. मग यामध्ये भाजीपाला पिकं असतील, फळशेतीमधील द्राक्षासारखं पीक असेल, डाळिंबासारखं पीक असेल, त्याबरोबरच भाजीपाला पिकामध्ये वेलवर्गीय पिकं असतील किंवा टोमॅटो असेल, वांगे असेल, या पिकामध्ये आपण प्रामुख्याने या अन्नद्रव्याची जी गरज आहे ती दूर करण्यासाठी आपण याचा वापर हा करत असतो. ज्यावेळी आपलं फ्लॉवरिंग स्टार्ट होतं त्याच्यावेळी आपणाला चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग निघण्यासाठी, सेटिंग होण्यासाठी याचा वापर करू शकतो. तसेच भाजीपाला पिकामध्ये फुलगळ रोखण्यासाठी, मालाची फुगवण होणे, मालाला चांगल्या पद्धतीने कलर असेल, वजन असेल किंवा गर भरण्यासाठी आपण याचा वापर हा फवारणीद्वारे आपल्या पिकामध्ये करू शकतो. तसेच आपण ड्रिप इरिगेशनद्वारे सुद्धा याचा वापर किंवा आळवणीद्वारे सुद्धा याचा वापर हा करू शकतो. परंतु आपण ड्रिप इरिगेशनद्वारे ज्यावेळी वापर करणार आहे त्यावेळी आपणाला प्रमाण हे थोडं वाढवून द्यावं लागतं की ज्यामुळे आपण खर्चात ही जास्त प्रमाणात आपल्याला वाढ झालेली किंवा आपणाला कॉस्टिंग हे थोडं जास्त जातं. याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कशा पद्धतीने वापर करावा, आपल्याला वापरण्याचं प्रमाण हे फवारणीसाठी प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला एक ते दोन एम एलपर्यंत फवारणीसाठी वापर करायचा आहे. त्याबरोबरच जे आपण ड्रिप इरिगेशनद्वारे जर वापरणार असो तर जी लाँग टर्म पिकं आहेत किंवा जी फळपिकं आहेत, मग त्याच्यामध्ये द्राक्ष असेल, डाळिंब असेल, याच्यामध्ये आपणाला एकरी याचं वापरण्याचं प्रमाण हे दोन लिटर आपणाला ड्रीपद्वारे वापर करायचा आहे. भाजीपाला पिकामध्ये एकरी आपण पाचशे एम एल सफिशियंट होते, परंतु आपणाला याचं कॉस्टिंग हे थोडं जास्त गेलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे आपण फवारणीद्वारे याचा वापर हा प्रामुख्याने ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टार्ट होतं किंवा ज्यावेळी आपणाला पिकामध्ये हार्वेस्टिंग चालू होतं त्यावेळीसुद्धा आपण याचा वापर हा करू शकतो. मार्केटमध्ये याचं पॅकिंग हे अडीचशे एम एलपासून पाच लिटरपर्यंत अवेलेबल आहे. एक लिटरचा रेट हा सरासरी नऊशे पन्नास ते एक हजार रुपयेपर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातं. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.